अ, नमस्ते काकी, नाव काय तुमचं?
मंदाकिनी बंदाशाही.
बरं, अ, काय तुम्हाला इथे येण्याच्या अगोदर पूर्वी काय त्रास होता?
कमरेपासून खाली मला म्हणजे जास्त असं चपकार निघायचं, मांडीतनं, कोब्यातनं, कमरेतनं.
बरं.
ते कमी झालं पूर्ण.
बरं, आता मला सांगा की इथे येऊन किती दिवस झाले तुम्हाला?
उद्या पंधरा दिवस होते.
उद्या पंधरा दिवस होतात. किती फरक पडला आहे तुम्हाला?
बऱ्यापैकी पडलाय.
पूर्वीमध्ये आणि आतामध्ये काय फरक वाटतोय? पूर्वी तुम्हाला चालता बसताना काय त्रास होत होता, आत्ता काय होतोय?
दुखतच होतं आणि सगळी बोटं बिटं सांधे सगळं माझं दुखत होतं.
बरं.
शिव हात राहिला की हात दुखायचा.
बरं.
आणि बोट ही सगळी माझी म्हणजे मला धरता बी येत नव्हतं काय असं.
बरं.
अर्ध्या पायात अशा मुंग्या यायच्या, सुंब व्हायचे दिवसभर पायाला.
बरं, आता ट्रीटमेंट दिली आपण, त्यानंतर औषधं चालू केली, आता किती फरक वाटतोय तुम्हाला?
हं. बऱ्यापैकी बराचसाच फरक फरक आहे.
बराक म्हणजे किती रुपयातलं किती कमी वाटतंय?
बाराने तरी कमी आहे.
बाराने कमी आहे. ठीक आहे, म्हणजे चांगला फरक पडला आहे.
हो.
फक्त कोर्स कंटिन्युटी करा आणि बाकी जे सांगितल्या गोष्टी आहेत, जे तुम्हाला पथ्य सांगितलं ते प्रॉपरली पाळा.
हां.
तुमचा जो उरलेला पंचवीस पैसे किंवा चाराने जो फरक आहे तो शंभर टक्के आठ दहा दिवसामध्ये पूर्ण कवर व्हायला मदत होईल. Okay, thank you.